नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. फैसला होणार, धनुष्यबाण कोणाला मिळणार, घड्याळाची टिकटिक बंद होणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. एकनाथ शिंदे 40 आमदारांना घेऊन बाहेर पडले. शिवाय शिवसेना आणि धनुष्यबाण हे चिन्ह त्यांना मिळालं. याला उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. या घडामोडी घडत असताना शरद पवारांनी झटका मिळाला. अजित पवारांनी वेगळी चूळ मांडली. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ चिन्ह देण्यात आले. त्यामुळे शरद पवार गटही थेट सर्वोच्च न्यायालयात गेला. आता या दोन्ही महत्त्वाच्या याचिकावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. जुलै महिन्यात या याचिकावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होईल. त्यामुळे त्यातून काय फैसला होतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. पक्ष आणि चिन्ह याचा फैसला सर्वोच्च न्यायालयात होणार आहे. या दृष्टीने जुलै महिना महत्त्वाचा आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. अशा स्थितीत हा निर्णय अधिक महत्त्वाचा समजला जातोय. सर्वोच्च न्यायालयाचे कामकाज 8 जुलैपासून सुरू होणार आहे. या महिन्यात राज्यातील महत्त्वाच्या चार याचिकाची सुनावणी याच महिन्यात होणार आहे. त्यात 15 जुलैला शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना देण्याचा निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यावर सुनावणी होणार आहे. विधानसभा निवडणुका लक्षात घेता याचा निकाल येण्याची शक्यता आहे. त्यानंतर 16 जुलैला शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्या याचिकावर सुनावणी होणार आहे. घड्याळ चिन्ह आणि अजित पवार यांना देण्यात निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. शिवाय हे चिन्ह आणि पवारांना वापरण्यास बंदी घालावी अशी मागणीही या याचिकेद्वारे करण्यात आली आहे. त्यामुळे या याचिकेवर काय सुनावणी होते, या सर्वोच्च न्यायालयात याबाबत काय निर्णय देतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.